स्वातीताई आल्या तरच शहराचा विकास होणार. स्वातीताई आल्या तरच शहराचा विकास होणार.
नमस्कार, MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे 2 डिसेंबर रोजी होणारी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 जसजशी जवळ येत आहे, तसतसे अनेक पक्षांतर्फे निवडणूक रिंगणात उभे असलेल्या उमेदवार प्रचारात पुढे येत आहे. अशातच भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार माजी नगरसेविका सौ स्वाती शैलेंद्र मेटे यांनी सुद्धा आपल्या प्रचाराचा झंझावात शहरात असलेल्या प्रत्येक प्रभागातील गल्लीबोळात काढून तसेच प्रभागातील महिलांना मतदानासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी नम्र आवाहन केले आहे. विशेष म्हणजे स्वाती मेटे लोकप्रियता अधिक असल्यामुळे शहरातील अनेक प्रभागात असलेल्या महिला वर्गांची पसंती मिळाल्याचेही चित्र शहरात पाहावयास मिळत आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी केलेली अनेक विकास कामे व सामाजिक कार्यातून त्या सर्वदूर परिचित असे व्यक्तिमत्व आहे, हे विशेष. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
स्वातीताई मेटे यांना विजय करतो.
100% विजय होणार स्वातीताई, हे आमचं आश्वासन आहे.
आम्ही स्वातीताईच्या सोबतच आहोत.
आम्ही स्वातीताईला निवडून आणू.
एकच वादा, प्रताप दादा.
ताई, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, कसं आहे वातावरण?
आज आमच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. जनतेचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आमची भारतीय जनता पार्टीचा नक्कीच विजय होईल. माझ्यासोबतच सगळ्या नगरसेवकांचाही विजय होईल याचा आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्या समस्येचे निराकरण करू.
मी मंगेश रामदास फरकुंडे, प्रभाग 7 ग ब गटातून आणि आपल्या उमेदवार आहे आणि आमची आज रॅली आहे.
आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्व जनतेचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी जात आहोत तिथे तिथे लोक आम्हाला तुम्ही विकासाच्यासाठीच आम्हाला मदत करतील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो आणि सर्वांचा विजय होईल असे मी मानतो.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
एकच वादा, एकच वादा.
स्वाती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वाती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वातीताई आल्या तरच शहराचा विकास होणार. स्वातीताई आल्या तरच शहराचा विकास होणार.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीवर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.